1. आळूच्या वड्या करताना पाने स्वच्छ धुवून पुसून येते, त्याला पीठ लावताना आधी तेल लावा, यामुळे वड्या जास्त कुरकुरीत होतात. 2. कोणत्याही प्रकारचे थेपले किंवा पराठे बनवताना त्यामध्ये उकडलेल्या बटाटा किसून घालावा, म्हणजे थेपले मस्त खुसखुशीत होतात. 3. पनीर आणल्यावर आपण फ्रीजमध्ये ठेवतो, त्यामुळे पनीर कडक होते. ते पनीर मऊ बनण्यासाठी एका भांड्यात गरम पाणी घेऊन त्यात पनीर बुडवून ठेवा किंवा मायक्रोवेव्ह असेल तर 1 मिनिट गरम करा, लगेच पनीर सॉफ्ट होते. 4. जेव्हा कोणतीही भाजी तिखट झाली असेल किंवा खारट झाली असेल तर बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घाला आणि कोथिंबीर घाला, यामुळे भाजीचा खारटपणा कमी होतो. 5. मेदू वडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे मस्त छान कुरकुरीत होतात. 6. डोसा एकदम क्रिस्पी होण्यासाठी तांदूळ भिजवताना त्यामध्ये 1 चमचा साबुदाणा किंवा पोहे घालावे आणि चवीला छान लागावा म्हणून 1 चमचा हरभऱ्याची डाळ भिजत घालावी, यामुळे डोसे मस्त खमंग आणि कुरकुरीत तयार होतात. 7. मेथीची भाजी बनवताना स्वच्छ धुवून लगेच करावी, जास्त वेळ पाण्यात ठेवली की भाजी कडू होते. 8. कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला, त्यामुळे कडधान्य लवकर शिजतात आणि गॅसची बचत होते. 9. वरण चविष्ट बनवण्यासाठी ठेचलेला लसूण जास्त घालावा आणि फोडणी दिली की लगेच झाकण ठेवावे, यामुळे फोडणीचा वास वरणाला लागतो, त्यामुळे वरण चविष्ट होते. 10. काळ्या मसाल्याचे वाटण बनवताना कांदा खोबरे थोडे थंड झाल्यावरच वाटून घ्या, नाहीतर भाजी कडवट होते. 11. दही लावण्यासाठी विरजण असेल तर कोमट दुधात हिरवी मिरची घालून रात्रभर ठेवा, सकाळी दही तयार होईल. 12. दूध किंवा खीर जळाली तर त्यात खायची 2 ते 3 पाने त्यात टाकून जरा गरम केल्यास जळकट वास निघून जातो. 13. भरपूर हिरव्या मिरच्या कापल्यास किंवा वाटल्यास हातांची जळजळ होते, अशा वेळी चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास होणारे जळजळ थांबते. 14. भजी किंवा वडे तळताना नॉनस्टिक कढईऐवजी लोखंडी कढई वापरावी. 15. लोणी काढताना चमचाभर साखर घालून भेटल्यास लोणी जास्त निघते. 16. लाल भोपळा, खरबूज, कलिंगड यांच्या बिया उन्हात वाळवून नंतर त्या सोलून साठवून ठेवाव्यात. कोणत्याही पदार्थ असो, गार्निशिंग करण्यासाठी त्याचा उपयोग होतो.
17. मूग, मटकी, हरभरे वगैरे कडधान्यांना भुंगे किडे लागू नये म्हणून कडधान्यांना एरंडाचे तेल लावून ठेवावे, म्हणजे कडधान्यांना भुंगे वगैरे लागत नाही. 18. हिरव्या पालेभाज्या नेहमी लोखंडी कढईमध्ये बनवा, यामुळे आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात लोह मिळते. 19. चिक्की बनवताना कढईत आधी तूप घालावे, मग गूळ घाला, यामुळे चिक्कीला चकाकी छान येते आणि चिक्की चिटकत नाही. 20. लाल मिरची दळायला देण्याआधी मिरचीला मोहरीच्या तेलाचा हात लावा, म्हणजे लाल मिरचीचा रंग कायम टिकून राहतो. 21. ढोकळा करताना मिश्रण फेटत असताना त्यामध्ये एक चमचा तेल घालावे, त्यामुळे ढोकळा खाताना जास्त कोरडा लागत नाही आणि स्पंजी ढोकळा तयार होती. 22. पाय दुखत असेल तर कोमट पाण्यात मीठ टाकून 20 मिनिटे पाय ठेवा, यांनी पायदुखी थांबेल. 23. कोणताही मसाले भात किंवा पुलाव बनवताना अर्धा तास आधी तांदूळ भिजवून ठेवले तर भात मस्त मोकळा होतो. 24. इडली चविष्ट आणि स्पोंजी होण्यासाठी डाळ तांदूळ रात्रभर भिजवून सकाळी वाटावे आणि संध्याकाळी इडल्या बनवाव्यात, यामुळे पीठ छान फुगले जाते. किंवा तुम्हाला लगेच इडल्या बनवायच्या असतील तर डाळ तांदूळ वाटताना गरम पाणी वापरावे, यामुळे मिश्रणात दमटपणा येतो आणि पीठ लवकर फुगले जाते. 25. दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी चविष्ट होते.